वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र, त्यांच्या कुटुंबियांचे कारनामे या सगळ्यामुळे Pooja Khedkar यांचा पाय अधिकच खोलात चाललाय. बघूया एक रिपोर्ट.
पूजा खेडकरांचा पाय अधिक खोलात. खेडकरांच्या दिव्यांग प्रमाणपत्राचं नगर कनेक्शन. पूजा खेडकरांच्या आईवरही गुन्हा दाखल. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांचं अहमदनगर कनेक्शन समोर आलंय. अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयातून पूजा यांचं दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आल्याचं समोर आलंय. 2018 साली नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र आणि 2021 साली मानसिक आजारी असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं होतं.
Pooja Khedkar यांचे दिव्यांग प्रमाणपत्र जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथून तत्कालीन वैद्यकीय मंडळाकडून देण्यात आले आहे. अभिलेखाची पडताळणी केली असता अभिलेखामध्ये त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची नोंद आढळून येते.
या प्रकरणी Pooja Khedkar यांना तात्काळ अटक करण्याची मागणी माजी सनदी अधिकारी अरुण भाटिया यांनी केली आहे.
वो ठीक है, लाल बत्ती चाहिए, ये वो ये, त्या दृष्टीने हे थोडा किरकोळ आहे आणि हे लोक किरकोळ गोष्टीवर जास्त लक्ष देणार. त्याने लाल बत्ती मागितली, पीली बत्ती मागितली, ते म्हणाले आम्हाला असा रिव्हॉल्विंग चेअर पाहिजे. What is that nonsense? उसने डॉक्यूमेंट्स फोर्ज किए हैं. फोर्जरी बहुत हेवी सेक्शन है, वो सेक्शन लगा के FIR डालो, अरेस्ट करो, बेल पे छोड़ दो.
हातात बंदूक घेऊन मुळशीतील एका शेतकरी कुटुंबाला धमकावल्याप्रकरणी पूजाच्या आई मनोरमा खेडकर यांच्यावर पौड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 5 जून 2023 ला घडली होती. मात्र खेडकर यांच्या दबावातून पोलिसांनी गुन्हा दाखल केला नव्हता असं तक्रारदाराचं म्हणणं आहे.
त्या पहिलं पोलीस स्टेशनला पहिल्यांदा तक्रार दिली, त्याच्यावर देखील काही झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर उलटं आमच्याच सर्व कुटुंबियांवरती FIR दाखल करण्यात आली. म्हणजे आपण समजू शकता की केवढी मोठी ताकद लावण्यात येत असन. तर असा गरिबांवर अन्याय होऊ नये.
तर स्वसंरक्षणासाठी मनोरमा खेडकर यांनी बंदूक स्वतःजवळ बाळगल्याचं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे.
ही जी घटना घडली त्या दिवशी बरेच जण तिथे उपलब्ध होते. काही अपप्रकार होऊ नये म्हणून स्वसंरक्षणासाठी त्यांनी सदरची गन आपल्याजवळ बाळगलेली त्यांनी मला सांगितले. सदरबाबत त्यांच्याकडे रितसर कायदेशीर परवाना आहे.
पूजा खेडकरांनी सरकारी नोकरी मिळवताना अनेक बेकायदेशीर घडामोडी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यात त्यांनी आरोग्य तपासणीलाही वारंवार मारलेल्या दांडीमुळे हा संशय अधिकच बळावल्याचं पाहायला मिळतंय. केंद्राने चौकशी समिती स्थापन केली आहे खरी, मात्र Pooja Khedkar यांच्यावर कारवाई होणार कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Zee 24 taas.